तसेच आपल्या या युनियनचे 4 नाही 8, 8 नाही 10, 10 नाही सर 1000, 1000 नाही लाखो, लाखो नाही करोडो खांब तयार होतील सर. इथं करोडो खांब तयार होतील, नक्कीच होतील. सर्वात अगोदर मी त्यांना मनापासून धन्यवाद जे या स्वाभिमानी कामगारांना इथे आणण्यासाठी, उत्सुक करण्यासाठी, तयार करण्यासाठी गेली 10 दिवसापासून सकाळपासून ते संध्याकाळपासून अहोरात्र झटत आहे. त्या सर्वांना लाल सलाम. सर्वात महत्वाचं म्हणलं तर एवढे कामगार बघून अगोदरच भीती वाटती, पण जसं जसं सर साहेब आपण सभा घेत आहात तसं तसं माझं बळ आहे वाढत आहे बोलायचं. मी जास्त काही बोलणार नाही सर. जालना हायकोर्ट, जालना कोर्टाने जे का आपल्याबद्दल निर्णय दिला त्याचं स्वागत. औरंगाबाद हायकोर्टाने जो काही निर्णय दिला त्याचं देखील मनापासून स्वागत. येथील प्रस्थापित जो काही वर्ग आहे त्यांनी आपल्या विरोधात जी काही भूमिका मांडली ती खरंच मांडायला पाहिजे नव्हती. असो, जिथं शेर असते तिथं काही समस्याच निर्माण होत नाही. तसे शिंगे साहेब आहेत, हायकोर्टच नाही सुप्रीम कोर्ट, सुप्रीम कोर्टच नाही अक्षर, आणि त्यांच्या पाठीशी आपण खंबीरपणे उभे आहोत. त्याच्यानंतर हायकोर्टाचा निर्णय असो, कोणताही निर्णय असो, तो निर्णय आपण विजयी नक्कीच हो, कारण आपण स्वाभिमानी कामगार आहोत आणि आपल्या पाठीशी स्वाभिमानी नेता उभा आहे, कामगार नेता. तर मला असं तुम्हाला एक दोन शब्दामध्ये सांगायचं, हे मीच लिहिलं आहे का कुठून कॉपी पेस्ट केलं नाही, मोबाईलमध्ये आहे. गेली 10 दिवसापासून सगळ्यासोबत काम करत असल्यानं थोडंसं मी विसरलो, म्हणून हे मी वाचून दाखवतो की आम्ही विजयी कधी झालोत, आपण विजयी कधी झालोत हे माझ्या दोन शब्दामध्ये मी वाचून दाखवतो. सर प्लीज. अहो आम्ही विजयी तेव्हाच झालो जेव्हा 14 एप्रिल 1891 ला आपला बाप डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा जन्म झाला. आम्ही तेव्हाच विजयी झालो. एक त्यानंतर अहो आमचा विजय तेव्हाच झाला जेव्हा 20 मार्च 1927 ला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी महाडचा सत्याग्रह करून पाणी देखील आपल्याला पियाला मिळत नव्हतं, ते पाणी मिळवून दिलं. आम्ही तेव्हाच विजयी झालो. तेव्हाच झाला जेव्हा आमच्या बापाने आम्हाला स्वाभिमानाने अभिमानाने जगायचं शिकवलं आणि राजालाही तोच अधिकार आणि भिकाऱ्यालाही तोच अधिकार असं मतदान देऊन आम्हाला मतदानाचा अधिकार देऊन राजा बनवलं. आम्ही तेव्हाच विजयी झालो. छत्रपती शिवाजी महाराज यांनी स्वराज्य निर्माण केलं आणि त्या स्वराज्यामध्ये महिलांना, माया बहिणींना मातेचा दर्जा मिळाला. आम्ही तेव्हाच काय झालो? विजयी झालो.
लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांनी फकीरा कादंबरी लिहून त्या कादंबरीमध्ये अस्पृश्यता निर्मूलन हे नायनाट करून टाकलं. आम्ही तेव्हाच विजयी झालो. अहो, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी भारतीय संविधान लिहून आम्हाला हे जे काही बोनस, जे काही अधिकार आहेत ना, हे आम्हाला तेव्हाच मिळाले. त्याच्यामुळे सर, महानगरपालिका असो, प्रस्थापित वर्ग असो, कितीही जरी आमच्या विरोधात काही जरी प्रयत्न केले, आम्हाला काहीच फरक पडत नाही, कारण आम्ही स्वाभिमानी कामगार आहोत आणि स्वाभिमानी कामगार कधीच कोणाला नतमस्तक होत नाही आणि आपल्याला नतमस्तक व्हायचं देखील नाही. ही संख्या माझ्या मतानं संख्या हीच नाही, याच्याही पेक्षा एकाचे दोन, दोनाचे 10 आपल्याला व्हायचे. आणि आपण खूप झगडलो सर, आम्ही खूप झगडलो. आता आमची सर्वांची मनातून एकच इच्छा आहे, आम्हाला सर्व गोष्टी भेटल्या. आता एक 5 मिनिटामध्ये, 5 मिनिटा अगोदर तुम्ही एक विषय काढला परमनंटचा. खरंच परमनंट व्हायची इच्छा आहे की नाही आपली? परमनंट होणं असंच नाही, इच्छा का बाळगावी महत्वाचा विषय. नाहीतर 2 दिवस झालं कामगार कंपनीमध्ये येतो, कामाला येतो, म्हणतो मलाही परमनंट व्हायचंय. अहो, गेली 20 वर्ष झालं आपण हाडाचं पाणी करत आहोत इथं, म्हणून आपल्याला परमनंट व्हायचंय. बरोबर आहे? उगाच 2 दिवसात येऊन परमनंट नाही व्हायचंय. तर प्रस्थापित वर्गांना प्लीज रिक्वेस्ट आहे, हे जे काही कामगार वर्ग आहे हा कुठला लाचार नाही किंवा हा असा कमकुवत नाही. आमच्यात 10 हत्तीचं बळ आहे, पण त्या बळाचा वापर आम्ही भारतीय संविधान कायद्याच्या चौकटीत राहूनच करतो आणि आमचे मार्गदर्शक कॉम्रेड गणेश शिंगे सर यांच्या मार्गदर्शनाखाली राहूनच करतो. उगाच उचलली जीभ आणि लावली टाळाला, तसे आपण करणारे आहोत का? नाही. स्वाभिमान जिवंत राहायला पाहिजे सर्व कामगारांमध्ये. जर स्वाभिमान जिवंत असेल तर माणूस जिवंत आहे. ज्याचा स्वाभिमान मेला तो माणूस जिवंत असताना देखील मेला असे मला वाटते. त्यामुळे आपला स्वाभिमान कोणीच गहाण ठेवायचा नाही. आपण जी एकजूट आज दाखवली ही जोपर्यंत आपण युनियनमध्ये, मी माझं पर्सनली सांगतोय सर, जोपर्यंत मी युनियनमध्ये आहे, जोपर्यंत मी माझा स्वाभिमान तीळ मात्र गहाण ठेवणार नाही. आणि तुम्हा सर्वांना एक महत्वाची गोष्ट सांगतो मी, काही कामगार आहेत जे की असून नसल्यावानी आहेत, त्या सर्वांना मी एक सांगतो, सर, एक छोटीशी गोष्ट आहे, एक 2 मिनिटं बोलतो. एक छोटीशी गोष्ट आहे. एक राजा एका जत्रेमध्ये जातो आणि दोन गरुड उचलून आणतो. गरुड माहित आहे ना, झेप घेणारा. दोन गरुड उचलून आणतो. तर दोन गरुड घरी आणल्या आणल्या एक गरुड उडून जातो आणि एक गरुड आहे ना, त्या झाडाच्या फांदीवरच बसून राहतो. तो गरुड उडतच नाही. तो राजा परेशान होतो की बाबा, हे गरुड उडना का चाला? याची जन्म जातच आहे उडायची, आकाशात भरारी घ्यायची, हा उडना का चाला? तो राजा परेशान होतो. राजा दवंडी पिटवतो, गावामध्ये जा, जो कोणी या गरुडाला उडवायचा प्रयत्न करेल त्याला जे पाहिजे मी ते देईल. सगळे येतात, त्या गरुडाला उडवायचा प्रयत्न करतात, तो गरुड का मात्र उडतच नाही. एक शेतकरी येतो आणि म्हणतो, "राजा, मी प्रयत्न करू का?" तर म्हणते, "कर. सगळेजण केले, त्यांनी करू शकले नाही, तू करत असेल तर कर." शेतकरी काय करतो माहिती आहे का? लक्ष देऊन ऐका. हे मी जे बोलतोय त्यांच्यासाठी जे असून युनियन मध्ये नसल्यासारखे आहेत. हा, ज्याला लागेल त्याला लागू द्या, I don't mind that, मला काही फरक पडत नाही. ऐका, सो तो शेतकरी काय करतो माहितीये का? जो गरुड त्या फांदीवर बसला ना, ती फांदी तोडून टाकतो. जशी फांदी तुटली तसा तो गरुड उंच भरारी घेऊ लागतो. तो राजा परेशान होतो, अरे सगळ्यांना प्रयत्न केले, तो गरुड उडला गेलता, तू असं काय केलास? राजा, तो जो झाडावर बसला होता ना, त्या झाडाचा त्याला सहारा घ्यायचा, त्याला त्या झाडाचा सहारा घ्यायची लालूच लागली होती, म्हणून तो उडायला तयार नव्हता. मी फांदी तोडली, उडाला. सर, तुम्हाला रिक्वेस्ट आहे, जो युनियन मध्ये राहून असून नसल्यावानी आहेत ना, त्यांची फांदी तोडा, त्यांची फांदी तोडा, म्हणजे ते देखील उंच भरारी घेऊ लागतील. बरोबर आहे मावशी? हेच तर बघायचंय. अहो, तुम्हाला बघूनच ताकद यायली मला बोलायची. माझे घरचे, माझी बायको म्हणताय, "अहो, कधी तुम्ही माझ्यासमोर एक शब्दही बोलला, तिथं जाऊन एवढंही बोलाल्या." काय सांगू तिला? तुम्हाला बघले की ताकद येते खरंच सर. आपल्याला बघलं आणि तुम्हाला बघले की असं 10 हत्तीचं बळ आल्यासारखं होते. तर त्यांची फांदी मोडा सर, फांदी, आणि नक्कीच फांदी मोडतील. अहो, तुम्ही सगळे भरारी, उंच भरारी घेणारेच गरुड आहात. गरुड बना गरुड, उंच भरारी घ्या. घेसाल ना? <laughs> भरारी घ्यायची आपल्याला. सर, अगोदर फांदी तोडा यांची. आपण फांदी बघू का, कोणची फांदीवर कोणता गरुड बसलाय, ती फांदी अगोदर तोडणं गरजेचं आहे. ती फांदी जेव्हा तुटेल त्यावेळेस नक्कीच भरारी घेईल. असो, तो महत्वाचा विषय नाही. महत्वाचा विषय आहे, हे आहे, ज्या काही गेली कित्येक, काय झालं मावशी?
गेले किती दिवसापासून आपण ज्या गोष्टीसाठी भांडत होतो ती अक्षरशः आपल्याला मिळालेली आहे. उद्या सकाळी सरांनी प्रॉमिस केले, सकाळी आपल्याला जे काही बोनसचा विषय होता तो मिळणार आहे म्हणले, नक्कीच मिळेल सर. जिथं आपण थांबल्या, जहां आप खडे सरकार से बडे, विषय संपला सर. त्यामुळं सकाळी वाट बघूया, नाहीतर परवाच्या दिवशी अजय, अतुल, खिचडी आणि सगळ्या गोष्टी रेडीच आहेत. काय नाही सर, आमची दिवाळी आम्ही इथं बसून करू सर, काहीच विषय नाही. आमची दिवाळी आम्ही इथंच, प्रसेन भाऊ, इथंच बसून दिवाळी करतो आपण. काही फरक पडणार, बायकोला म्हणतो येऊ नको, तिकडेच राहा, काही टेन्शन नाही. अहो, आपण मला सांगा, आपण भीक मागतोय का हो? डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी संविधानामध्ये लिहून ठेवलेलं आहे, यांना बोनस द्या म्हणून. अहो, तुमच्या काय आम्ही ताटातलं खायचं मागतोय का? मला सांगा, ताटातलं मागतोय का? जो अधिकार आहे तो कायद्याच्या चौकटीमध्ये राहूनच मागतोय, त्याच्या व्यतिरिक्त मागायचा प्रयत्न करतोय का? अहो, तुम्ही हाय ते देणार चाल्या, दुसरं कुठून देसाल? दुसरं बी देसाल साहेब, त्याची बी व्यवस्था करायलेत, दुसरे बी काढायची व्यवस्था करायलेत. फक्त एवढंच म्हणायचंय, मनापासून सगळेजण एकजूट राहूया. एकीचं बळ काय असतं हे आज आपण दाखवून दिलात, याच्याही पलीकडे अजून दाखवूया. ओके, सर्वांना मानाचा जय भीम, जय महाराष्ट्र, जय लहूजी, आदाब आणि लाल सलाम सर्व कामगारांना. काल मी ऑफिसमध्ये आलतो, भलं मोठं बोलले आम्हाला, असं काही फरक पडला, असे पाहिजे बोलणारे, कारण जोपर्यंत ते नाक टोचत नाहीत ना, ताप ताईचा असो मावशी, सॉरी सॉरी.